पाहायला मिळालं.
खंडणी जर मागितली इकडे कोणी विकास कामं करताना तर त्याला मोक्का लावणार असं अजित पवार म्हणाले.
मग चांगली गोष्ट आहे, त्याचं स्वागत आहे.
दोन गट झाले, बाचाबाची काही पाहायला मिळालं असं बजरंग सोनवणे यांनी म्हटलेलं आहे.
आता तुम्ही बाहेर राहून असलं काही बोलणार तर मी काय
आणि बजरंग
नाही, बजरंग सोनवणेंनी
करू शकते?
सोनवणे खासदार यांनीच सांगितलं तसं.
म्हटलं.
तेच उत्तर देऊ शकतील त्याच्यावर.
ताई, मात्र 5 वर्ष तुम्ही पालकमंत्री असताना बीड त्या कालावधीमध्ये शांत होतं, बहुतांश लोकांनी देखील मान्य केलं. आता मधल्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये असं काय बदललं आणि आता ते बदललेलं व्यवस्थित व्हायला पाहिजे असं काय वाटतं तुम्हाला?
तुम्हीच सांगा काय बदललं
नाही, तुमच्या दृष्टिकोनात.
आणि व्यवस्थित कसं करायचं मी करते, पण काय बदललं तुम्ही सांगा. मी नव्हते हे बदललं का? <laughs> हे पहा, एक स्त्री जेव्हा राजकारण करते तेव्हा ती नुसतं वेगळ्या पद्धतीने करते. त्यातल्या त्यात मला तरी तसं वाटतं की माझ्या या मातीत जन्म झाला आहे, इथे मी नुसते भौतिक विकास करून जमणार नाही, तर इथे आतून माणसाचाही विकास झाला पाहिजे. माणसाचा सुद्धा एक त्याच्या वागण्यामध्ये, त्याच्या संस्कारामध्ये विकास झाला पाहिजे. असं काम करायचा मी प्रयत्न केला आणि तसंच आहे. मला 5 वर्षातला बदल मला तर काही माहीत नाही, तुम्हीच सांगा काय झालं असेल तर मला सांगा, मी त्याच्यावरही काम करेन.
तर दुसरा, तुम्ही पर्यावरण मंत्री असल्यामुळे एक प्रश्न विचारतो. परळीला जो राखेचा मुद्दा चालू आहे त्याच्यामुळे प्रदूषण आणि किंवा ती राखेची जी काही स्मगलिंग वगैरे आहे, तर प्रदूषणाच्या अनुषंगाने किंवा स्मगलिंगच्या अनुषंगाने काय त्याच्यात करणार आहात तुम्ही, कसं असणार आहे?
मी प्रदूषणापुरतं बोलते. मी जेव्हा पालकमंत्री होते तेव्हाही मी हे प्रदूषण रोखण्याचा पूर्ण प्रयत्न केला. कधी मला राखेचा ट्रक उघडा दिसला जाताना तर मी थांबवायचे, त्याच्यावर कारवाई करायचे, त्याच्यावर गुन्हा दाखल करायला लावायचे. आताही मी तेच करणार आहे. राखेचं प्रदूषण नियमाने ती राख उचलली जावी, नियमाने कव्हर करून न्यावी. अशा प्रकारचं कुठेही प्रदूषण आढळलं तर त्याचा ज्याचा ट्रक आहे त्याच्यावर आणि जो जिथे तो चाललाय आणि जिथून तो चाललाय या सगळ्यांवर कारवाई होईल.
राखेच्या विक्रीबाबत काही नियम करणार आहात का?
संतोष देशमुख यांच्या खुनाचं सध्या
तो माझा संबंध नाही, विक्रीचा माझ्या हातात येत नाही.
संतोष देशमुख खुनाचा सध्या खूप राज्यभर चर्चा आहे. 3-3 एजन्सी याचा तपास करत आहेत.
तो कचरा त्याला करा.
तुम्ही काही आढावा घेतला का?
काय काय
संतोष देशमुख खून प्रकरणाची 3 एजन्सी वेगवेगळ्या पद्धतीने तपास करत आहे.
मी आढावा घेणं अपेक्षित नाही, मी आढावा घेणं अपेक्षित नाही.
तुम्ही अधिकाऱ्यांशी काही बोलला का?
समजून घ्या तुम्ही. कोणी जर म्हणत असेल की गृहमंत्र्यांनी असं केलंय, हे ठरणार आहे, हे ठरलंय, तर ते चुकीचं आहे. मी आढावा घेणं अपेक्षित नाही. हे गृहमंत्रालयाचा विषय आहे आणि मला आढावा देणार पण नाही ते, कारण या विषय गोपनीय असतात. हे फक्त कोर्टासमोर सादर होतील. जर कोणी अशा काही म्हणत असेल की मला ह्याची माहिती आहे, त्याची माहिती आहे, तर ते संवैधानिक कक्षेच्या बाहेर आहे. मी आढावा घेणं अपेक्षित नाही. मी गृहमंत्री नाही. गृहमंत्री आढावा घेतील, पोलीस आढावा घेतील आणि ज्युडिशरी त्याचा निर्णय करेल.
तुम्ही या जिल्ह्याच्या नेता आहेत. काय तपास योग्य चालला आहे का नाही?
नेत्यांनी आढावा घेतलाच नाही पाहिजे.
तपास योग्य चाललाय का वाटतंय का तुम्हाला?
नेत्यांनी आढावा घेतला नाही पाहिजे.
ताई,
माझे गृहमंत्री माझ्या पक्षाचे आहेत, माझे नेते आहेत, माझ्या पक्षाचे नेते आहेत, राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि त्यांनी जर तपासाची दिशा ठरवली आहे आणि त्यांनी वचन दिलं आहे की न्याय देणार, तर तो तपास चुकीचा चालला असं मी म्हणणं मला नाही वाटत योग्य आहे.
ताई, परळीमधील व्यापारी महादेव मुंडे यांची देखील 15 महिन्यापूर्वी हत्या झाली होती.
परळीमध्ये ज्या खुनाच्या घटना
अद्याप एकही आरोपी अटक नाही. तिथं देखील पॉलिटिकल प्रेशर होता, त्यामुळे आरोपी अटक केली नाही असं त्या कुटुंबाने देखील आरोप केलेला आहे.
किंवा हे सगळ्या ज्या घटना आहेत परळीतल्या खुनाच्या,
त्याची तपासणी झाली पाहिजे.
त्या कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी कशा पद्धतीने
ते कारण मला कधी बोलले नाही, ते रोज माझ्याशी म्हणजे ओळखीचे लोक आहेत, ते कधीच मला येऊन बोलले नाही. मलाही आश्चर्य वाटतं.
आता म्हणत असतील तर त्यांच्यावर न्याय मिळाला पाहिजे.
महादेव मुंडे, महादेव गित्ते किंवा आधीचे जे बापू आंधळे, हे जे सगळे खून प्रकरण किंवा ही यादी जी समोर येते परळीची, तर ह्या घटना होऊ नयेत किंवा परळीमध्ये हे जे खून सत्र
ताई, काय गेल्या
आता ह्या काही घटना होऊ नयेत असं काय आहे, ही प्रवृत्ती आहे.
आहे.
मला वाटतं हे अत्यंत मला व्यथा वाटते अशा घटनांनी. परळी परळी करू नका. मी तुम्हाला प्रत्येक ठिकाणी घटना आहे, तुमचा फोकस परळीकडे आहे, घटना सगळीकडे आहेत. मी तुम्हाला अशा अनेक घटना, मी मला RTIकडनं माहिती आहे माझ्याकडे कोणत्या मतदारसंघात, कोणत्या जिल्ह्यात काय घटना घडते. त्यामुळे घटना घडणं चूक आहे, कुठेही घटना घडणं चूक आहे. तुम्ही तर असं म्हणताय का तिकडे काही वेगळं काही एक संसर्ग झाला आहे आणि अशा घटना घडतात. घटना चूक आहे, फाशी दिली पाहिजे, जे कोणी त्याच्यात गुन्हेगार आहे पकडलंच पाहिजे त्यांना.